नमस्कार, मी Sandhya, माझ्या Durja creation हे यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण ब्लाऊजची बॅकनेक डिझाईन पाहणार आहोत. त्यासाठी ते मी अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. आता इथे मी शोल्डर मुंडा किती घ्यायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. तर इथे मी खालच्या बाजूने 2.5 इंचाची पट्टी नंतर जॉईन करणार आहे. त्यासाठी मी अशा पद्धतीने टेप ठेवून घेतलेला आहे. बघा, तिथे आपली तयार उंची आहे 14 इंच, तर त्यामध्ये आपण 1 इंच वाढवून घेत असतो, म्हणजे इथे 15 वरती मार्किंग करायची आहे. तर बघा, इथे अशा पद्धतीने टेप ठेवून घ्यायची आहे आणि 15 वरती मार्किंग करून घ्यायची आहे. हे पहा. त्यानंतर आता इथे boat neck design करणार आहोत आपण. त्यासाठी इथे मी पूर्ण शोल्डरचा निम्मा भाग आपण घेणार आहोत. तर इथे शोल्डर आहे 7.5 इंच आणि मुंडा देखील इथे मी 7.5 इंच घेतलेला आहे. त्यानंतर बघा, छाती आहे इथे 36 इंच, त्या चौथा भाग होतो 9 इंच. तर इथे मी 9 वरती मार्किंग करून पुढे 2 इंच मार्जिन घेतलेले आहे आणि हीच लाईन सरळ आखून घेतलेली आहे. त्यानंतर बघा, 1.25 इंचावरती मुंडा घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला गळा रुंदी टाकून घ्यायची आहे. तर इथे गळा रुंदी मी 4 इंच घेत आहे, 4 वरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि शोल्डर इथे मला तयार 2.5 वरती हवी आहे. तर बघा, इथे 3.5 आलेला आहे, दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच जाऊन 2.5 इंच तयार होणार आहे. त्यानंतर वरच्या बाजूने मी इथे 2.5 इंचावरती मार्किंग करून घेत आहे. ते वरच्या गळाचा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे, त्यासाठी हा बॉक्स इथे रेडी करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही 3 इंच देखील गळा उंची घेऊ शकता. त्यानंतर इथे मी बॉक्स तयार करून घेते. त्यानंतर आपल्याला ह्या बॉक्सच्या पुढे 1.5 इंच मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला दुसरा बॉक्स देखील रेडी करून घ्यायचा आहे. इथे दोन्ही बाजूने मी 1.5 इंच मार्किंग करून घेतलेला आहे. आता इथे देखील लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, वरच्या बाजूने आपण 4 इंच घेतलेला आहे, तर इथे मी खालच्या साईडला 3.5 इंच घेत आहे. तर इथे आपल्याला पुढे देखील 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचे आहे आणि इथे आपल्याला दुसरा बॉक्स देखील रेडी करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण वरच्या गळाचा इथे आकार देऊन घेऊया. इथे गोलाकार आकार मी देऊन घेत आहे. त्यानंतर बघा, आता ह्या बॉक्सच्या या लाईनच्या आतल्या साईडला 1.25 इंच आपल्याला अंतर घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे 1.5 इंच आपण अंतर घेतलेलं आहे तिथे आपल्याला वरच्या लाईनपासून अर्धा इंच अंतर घ्यायचं आहे. हे बघा, इथून अर्धा इंच अंतर आतल्या साईडला घ्यायचं आहे आणि या लाईनच्या अर्धा इंच अंतर आतल्या साईडला घेऊन आपल्याला इथे हा गळाचा आकार अशा पद्धतीने द्यायचा आहे. त्यानंतर बघा, आपण जे अर्धा इंच अंतर घेतलेलं आहे तिथून आपल्याला इथे अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे. तर इथे मी अंतर हे मोजून घेते. तर इथे 5.25 एवढं हे अंतर आलेलं आहे. तर इथे मी मार्किंग करून घेते आणि आपण या बाजून देखील खालच्या बाजून देखील आपण इथे टेप ठेवून हे अंतर मोजून घेऊया. इथे देखील 5.25 इंच अंतर आलेलं आहे. हे दोन्ही अंतर आपल्याला समान हवे आहे. तर बघा, अशा पद्धतीने नंतर आपण हे पॉईंट जोडून घ्यायचे आहे.
हे पहा, इथे आपण ब्लाऊज अशा पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे. आता हे मी कटिंग करून घेते. इथे कटिंग करून झाल्यानंतर आपण हा आकार चेक करून घेऊया. तर बघा बरोबर आहे. तर आता आपण खालच्या बाजूने पट्टी लावणार आहोत ती देखील इथे कटिंग करून घ्यायची आहे. तर त्या पट्टीसाठी इथे मी हे अस्तर घेतलेलं आहे, डबल फोल्ड अस्तर आहे, फोल्डेड बाजू माझ्या बाजूने आहे. तर इथे मी याची रुंदी छातीच्या नुसार टाकून घेतलेली आहे. छातीचा चौथा भाग 9 इंच आणि पुढे 2 इंच मार्जिन घ्यायची आहे. त्यानंतर उंची इथे मी 5 इंच घेतलेली आहे. इथे मी जास्तीची उंची घेतलेली आहे. त्यानंतर बघा वरून आपल्याला खालच्या साईडला 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. तर आपल्याला इथे सरळ लाईन येण्यासाठी पुढे देखील 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. तशा पद्धतीने आपण 1-1 इंचावरती मार्किंग करून इथे सरळ लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर या लाईनच्या वरच्या साईडला आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे. हे पहा, आणि अशा पद्धतीने इथे आकार देऊन घ्यायचा आहे. आता बघा इथे आपल्याला मार्जिन लागेल, शिलाई मार्जिन, त्यासाठी आपल्याला इथे मी थोडंसं अंतर इथे वाढवून घेते आपल्या शिलाई मार्जिनसाठी. आता इथे मी डॉट डॉट करून घेतलेला आहे. आता इथे आपण हे कटिंग करून घेऊया. इथे आपली पट्टी कटिंग करून झालेली आहे आणि बॅक पार्टचं अस्तर देखील आपण इथे कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण ब्लाऊज पीस कटिंग करून घेऊया. तर इथे मी ब्लाऊज पीस कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण हे अस्तर ब्लाऊज पीसला जोडून घेणार आहोत, पण त्याआधी इथे मी अस्तरला दोरी लावून घेणार आहे. तर त्यासाठी आपल्याला अस्तर व्यवस्थित सेंटरला फोल्ड करून ठेवायचं आहे. इथे आपल्याला दोरी अटॅच करायची आहे, त्यासाठी इथे मी सेंटरला कट देऊन घेतलेला आहे. याचे दोन पार्ट आपले इथे कटिंग करून झालेले आहे. आता इथे मी दोरी लावून घेते आधी अस्तरला. दोरी लावताना इथे व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे, म्हणजे दोरी निघणार नाही. तसं दुसऱ्या पार्टला देखील इथे मी दोरी लावून घेते. दोन्ही पार्टला इथे दोरी लावून झाल्यानंतर ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आणि त्याला देखील आपल्याला सेंटरला फोल्ड करून ठेवायचा आहे. हे बघा, व्यवस्थित सेंटरला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि ते सेंटरला देखील आपण इथे कटिंग करून घेणार आहोत.
त्यानंतर बघा यातला एक पार्ट मी इथे तुम्हाला स्टिचिंग करून दाखवते. तर इथे अस्तर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. बघा हे ब्लाऊज पीसची सरळ बाजू आहे माझ्या दिशेने आणि अस्तर आपण ठेवताना दोरी आतल्या साईडला जाईल अशा पद्धतीने अस्तर ठेवून घ्यायचं आहे. आता इथे मी टाचण्या लावून घेते, म्हणजे अस्तर सरकणार नाही. त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. जिथे सेंटर आहे तिथे मार्किंग करून घेते आणि आता शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे शिलाई करताना आपण जे अस्तरला जी दोरी लावलेली आहे ती व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे सेंटरला आणि त्यावरून शिलाई व्यवस्थित करून घ्यायची आहे. तिथे आपली शिलाई करून झालेली आहे. आता ब्लाऊज पीसचा जो मधला कापड आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग केल्यानंतर बघा ते सेंटर आहे तिथे कट द्यायचा आहे आणि जिथे आपण गोलाकार गळा घेतलेला आहे तिथे आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आता मी हे अस्तर आतल्या साईडला फिरवून घेणार आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरा पार्ट देखील रेडी करून घ्यायचा आहे. आता इथे मी दोन्ही पार्ट रेडी करून त्या इस्त्रीने प्रेस करून घेते आणि जी आपण पट्टी लावणार आहे ती देखील इथे रेडी करून घ्यायची आहे. तर या पट्टीला देखील इथे अस्तर जोडून घ्यायचं आहे. ही पट्टीची सरळ बाजू आहे आणि त्यावर आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. आता इथे हवं तर तुम्ही खालच्या बाजूने देखील हे अस्तर शिलाई करून कव्हर करू शकता, पण मी खालच्या बाजूने 1.5 इंच रुंदीची पट्टी लावणार आहे, त्यासाठी मी वरूनच शिलाई करून घेणार आहे. बघा इथे आपण जो आकार दिलेला आहे त्यावरूनच आपल्याला व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही कमरेकडून जरी अस्तर फिरवून घेतला तरी वरच्या बाजून तुम्ही पायपिंग करून घेऊ शकता. आता इथे जे एक्स्ट्राचे कापड आहे ते मी कटिंग करून घेते. त्यानंतर बघा इथे सेंटरला आपल्याला कट द्यायचा आहे, तसंच आपण ते जिथे गोलाकार आकार आहे तिथे आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे दोन्ही पार्ट रेडी करून घेतलेले आहेत. बघा इस्त्री प्रेस करून व्यवस्थित शिलाई करून साईडने घेतलेली आहे. त्यानंतर ही पट्टी देखील आपली रेडी आहे. आता ही पट्टी आपल्याला सेंटरला फोल्ड करून घ्यायची आहे आणि या पट्टीचे आपल्याला इथे मापं टाकून घ्यायचे आहे. जसं आपण सुरुवातीला 9 इंच घेतलेला आणि पुढे 2 इंच मार्जिन घेतलेले आहे, तर इथे बरोबर 11 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हा बॅक पार्ट घ्यायचा आहे, तर तिथे आपल्याला खालच्या बाजूने अर्धा इंच असं अंतर घ्यायचं आहे. हे पहा, म्हणजे आपण ही जी पट्टी जोडणार आहे ती एकसारखी जोडली जाईल, वरखाली होणार नाही. आता इथे मी सरळ लाईन आखून घेते.
ही अशीच मार्किंग आपण दुसऱ्या पार्टला देखील करून घेणार आहोत, म्हणजे दोन्ही पार्ट आपले एकसारखे जोडले जातात. त्यानंतर ही पट्टी आपल्याला घ्यायची आहे आणि ती आपल्याला फिटिंगच्या साईडने बरोबर ठेवून घ्यायची आहे. हे पहा, इथून व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. आता इथे मी टाचण्या लावून घेते, म्हणजे आपल्याला शिलाई करणं सोपं जाईल. जशी आपण या बाजूला ही पट्टी जोडून घेतली त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या पार्टला देखील ही पट्टी इथे जोडून घ्यायची आहे. जिथे आपण अर्धा इंच अंतर घेतलं आहे त्यावरच ही पट्टी आपल्याला ठेवून घ्यायची आहे. आता यावरून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. इथे मी टाचण्या लावून घेतल्या आहेत. त्यानंतर बघा आपल्याला सेंटरपासून दोन्ही साईडचं अंतर इथे मोजून घ्यायचं आहे. ते दोन्ही साईडचं अंतर सारखंच यायला हवं. त्यानंतर आता आपण शिलाई करून घेऊ. आता या बाजूने मी इथे शिलाई करून घेते. या टाचण्या मी फिरवून लावते, म्हणजे शिलाई करताना त्या काढता येतील. इथे आपल्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने आता शिलाई करून घ्यायची आहे. इथे आपली दोन्ही बाजूला शिलाई करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आता ते उंची चेक करून घ्यायची आहे. तर आपली जी उंची आहे ती 15 इंच होती, म्हणजे आपल्याला शोल्डरला आणि कमरेसाठून आपल्याला अर्धा इंच मार्जिन लागणार नाही. तर इथे उंची ही अर्धा इंच एक्स्ट्रा आहे, तर ती देखील इथे मी मार्किंग करून घेते आणि कटिंग करून घेणार आहे. इथे दोन्ही साईडला मी मार्किंग करून घेणार आहे. व्यवस्थित टेप ठेवून आपल्याला मोजून घ्यायचं आहे. इथे ते मार्किंग केल्यानंतर थोडंसं वरच्या साईडला आपण कटिंग करायच्या आधी ते शिलाई करून घेणार आहोत आणि त्यानंतर कटिंग करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण पुन्हा एकदा उंची चेक करून घेऊ. इथे दोन्ही बाजूची उंची 15 इंच आहे. त्यानंतर बघा इथे मी व्यवस्थित सेंटरला फोल्ड करून घेते ब्लाऊजला आणि सेंटरपासून आपल्याला टक्स टाकून घ्यायचा आहे 4.5 इंच घेऊन. 4.5 इंचावरती मी मार्किंग करून घेते. त्यानंतर दोन्ही साईडला मी इथे मार्किंग करून घेणार आहे उंचीची. इथे 4.5 इंचावरती आपल्याला उंची घ्यायची आहे. त्यानंतर खालच्या बाजूने अर्धा इंच घ्यायचा आहे रुंदीला आणि ते टक्स देऊन घ्यायचं आहे. टक्सला इथे आपल्याला डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर बघा कमरेकडून मी 1.5 इंच रुंदीची पट्टी लावून घेतलेली आहे. आता आपण गळ्याला इथे लेस लावून घेणार आहे. त्यासाठी इथे मी गोल्डन लेस घेतलेली आहे. छोटी लेस आहे त्यामुळे एकच शिलाई जरी दिली तरी चालेल. लेस लावताना जिथे कॉर्नर आहे तिथे आपल्याला व्यवस्थित लेस फोल्ड करून घ्यायची आहे. त्यानंतर ही लेस मी इथे कटिंग करून घेते आणि ते व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या कडेने देखील आपण अशा पद्धतीने लेस लावून घेणार आहोत. इथे देखील कॉर्नरला व्यवस्थित आपल्याला लेस फोल्ड करून घ्यायची आहे. इथे दोन्ही बाजूने पण लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला आपण जी पट्टी जोडून घेतलेली आहे त्यावरून देखील आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे.
तिथे आपले लेस लावून झालेले आहे. खूप छान पद्धतीने आपण ते लेस लावून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला लटकन लावायचे आहे, त्यासाठी ते मी लटकन तयार करून घेते. तिथे बघा मी गोलाकार इथे अस्तर कटिंग करून घेतलेला आहे आणि हे ब्लाऊज पीसचं कापड सरळ ठेवून त्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि इथे मी चॉकने अशा पद्धतीने मार्किंग करून घेते, म्हणजे आपल्याला शिलाई करणं इथे सोपं जाईल. आता यावर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा साईडने जो एक्स्ट्रा कापड आहे ते आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. त्यानंतर बघा इथे फक्त आपल्याला अस्तरला एक छोटासा कट देऊन घ्यायचा आहे आणि हे कापड आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. इथे मी प्लास्टिकच्या सुईच्या साहाय्याने हे व्यवस्थित कापड सरळ करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला इथे सेंटरला व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथे छोटासा कट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दोरी घ्यायची आहे आणि इथे पण कट दिले आहे, त्यामध्ये दोरी टाकून आपल्याला व्यवस्थित सेंटरला फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा या बाजूने आपल्याला अर्धा इंच, त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने देखील अशाच पद्धतीने सेंटरला फोल्ड करून शिलाई करून घेणार आहोत. हे बघा खूप छान असं लटकन आपल्या इथे तयार झालेलं आहे. याच पद्धतीने आपण इथे दुसरं लटकन देखील बनवून घेऊ. इथे आपले दोन्ही लटकन रेडी झालेले आहेत. इथे आपल्या ब्लाऊजची डिझाईन कंप्लीट झालेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान अशी फिनिशिंग आलेले आहे आणि हा पॅटर्न देखील खूप छान दिसत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.